विसरवाडीत पथसंचलन. उत्साहात साजरा होणारा गणपती उत्सव आणि ईद-ए-मिलादच्या पार्श्वभूमी लक्षात घेता जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली विभागीय पोलीस अधीक्षक संजय महाजन यांच्या उपस्थितीत विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, विसरवाडी पोलीस ठाण्याचे खांडबारा दूरक्षेत्राचे संपूर्ण पोलीस कर्मचारी, महिला पोलीस होमगार्ड यांनी शहरातील धार्मिक स्थळे, संवेदनशील स्थळे, मर्मस्थळे, संमिश्र वस्ती, लोकसंख्या प्रमाण इत्यादी स्थळांची पाहणी करून पथसंचलन विसरवाडी पोलीस ठाण्यापासून सुरुवात करत पथसंचलन स्टेट बँक, ग्रामपंचायत चौक मार्ग, मेन बाजार गल्ली, झेंडा चौक, विसरवाडी बसस्टँड मार्ग, हनुमान मंदिर, होडी चौक, जामा मस्जिद फिरून विसरवाडी पोलीस ठाणे येथे सांगता करण्यात आली. पथसंचलन यशस्वी करण्यासाठी head constable Dinesh Chitte, Vijay Chaudhari, police constable Dinesh Padvi, Nikhil Thackeray, Anil Rathod, Pintu Pawara यांनी परिश्रम घेतले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.